नमस्कार मित्रांनो, आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा, डी ए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधन. आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा तसेच डी ए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधनबाबत संक्षिप्त माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. महागाई भत्तामधील बदल. महे जुलै दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू करण्यात आलेला आहे. आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष लागू होण्यापर्यंत अंदाजे तीन टक्के डी ए वाढ गृहीत धरल्यास अनुक्रमाने माहे जानेवारी दोन हजार सव्वीसला एकतीस टक्के डी ए वाढ होईल. तसेच माहे जुलै दोन हजार सव्वीसला चौतीस टक्के होईल व मोहे माहे जानेवारी दोन हजार सत्तावीसला सत्तावन्न टक्केपर्यंत डी ए वाढ होईल. सदर डी ए वाढ ही सातवा वेतन तर मित्रांनो फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल जाणार आहे.
सातवा वेतन आयोग प्रमाणेच दिली.
फिटमेंट फॅक्टरमध्ये किमान एक पॉईंट अठ्ठावन्न पट तर कमाल एक पॉईंट अठ्ठ्याण्णव पटपर्यंत वाढ होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतर भत्त्यांचा समावेश. आठवा वेतन आयोगामध्ये इतर भत्त्यांचा समावेश करण्यास संशोधन करण्यात येणार आहे, जसे की आव्हान भत्ता, वैद्यकीय भत्ता, जोखीम भत्ता, ट्रेन भत्ता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.